जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. मी Ram Patil घेऊन आलो एक नवीन भरतीची अपडेट. सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतो Ram Patil आठशे मीटर या आपल्या Youtube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहे R R B मध्ये जी भरती निघलेली आहे त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही भरती R R B अंतर्गत घेण्यात येणार आहे. त्यामध्ये R R B technician भरती दोन हजार पंचवीस आणि म्हणजेच भारतीय रेल्वेत Technician पदाच्या सहा हजार पेक्षा अधिक जागा, म्हणजे जवळजवळ एकूण जागा आहेत सहा हजार दोनशे अडतीस इतक्या जागांसाठी ही भरती घेण्यात येणार आहे. मित्रांनो, यासाठी शैक्षणिक पात्रता अशी देण्यात आलेली आहे की एकूण दोन पदांसाठी ही भरती होणार आहे. त्यामध्ये पहिले जे पद आहे त्या पदासाठी शैक्षणिक पात्रता राहणार आहे बी एस सी उत्तीर्ण, म्हणजे जे Technician ग्रेड वन ते जे पद आहे, म्हणजे हे सिग्नलचे पद आहे आणि त्याच्या एकूण जागा आहेत एकशे त्र्याऐंशी. मित्रांनो, या पदासाठी आपल्याला शैक्षणिक क्रायटेरिया ठेवण्यात आलेला आहे बी एस सी उत्तीर्ण आणि बी एस सी मध्ये तुम्ही physics, electronics, computer science, information technology किंवा तुमच्याकडे इंजिनियर किंवा डिप्लोमाची पदवी असणे गरजेचे आहे, तरच तुम्ही या भरतीसाठी फॉर्म अप्लाय करू शकताय. मित्रांनो, यामध्ये जो दुसरं पद आहे ते आहे आपलं Technician ग्रेड थ्री. या पदासाठी एकूण जागा आहेत सहा हजार पंचावन्न, म्हणजे तब्बल सहा हजार पंचावन्न सगळ्यात जास्त जागा याच पदासाठी देण्यात आलेल्या आहेत. आणि त्यासाठी शैक्षणिक क्रायटेरिया जो देण्यात आलेला आहे दहावी उत्तीर्ण, म्हणजे तुम्ही जर दहावी उत्तीर्ण असाल आणि तुमचा जर I T I झाला असेल तर तुम्ही या पदासाठी फॉर्म अप्लाय करू शकताय. तर I T I मध्ये आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोणता ट्रेड आहे, तर मित्रांनो एकूण जवळजवळ बावन्न ट्रेड दिलेले आहेत. ते त्या ट्रेडमधील जर तुमचा कोणत्याही ट्रेडमधून I T I झाला असेल तर तुम्ही या भरतीसाठी ऑनलाईन फॉर्म अप्लाय करू शकताय. मित्रांनो, या या पदासाठी जी वयाची अट देण्यात आलेली आहे ती आहे पहिल्या पदासाठी अठरा वर्ष ते तेहतीस वर्ष, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे अठरा वर्ष पूर्ण आहेत आणि तेहतीस वर्षापर्यंत ज्यांचे वय आहे ते या पदासाठी फॉर्म अप्लाय करू शकतात. आणि यामध्ये संबंधित कास्टनुसार म्हणजे एस सी आणि एस टी या कास्टनुसार सूट देण्यात आलेली आहे. एस सी आणि एस टी या कास्टला जवळजवळ पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे, म्हणजे तेहतीस अधिक पाच, आणि ओबीसी कास्टसाठी तीन वर्षाची सूट देण्यात आलेली आहे, म्हणजे तेहतीस अधिक तीन. असे जे पहिले पद आहे त्यासाठी तुम्हाला वयोमर्यादा ही अठरा वर्षापासून तेहतीस वर्षापर्यंत आणि पाच वर्षाची त्यामध्ये सूट राहील. आणि जे दुसरे पद आहे त्यामध्ये अठरा वर्ष ते तीस वर्ष, म्हणजे जवळजवळ जे सहा हजार पंचावन्न जागाची भरती आहे त्यामध्ये एस सी आणि एस टी कास्टसाठी अठराशे अठरा वर्ष ते तीस वर्ष, त्यामध्ये पाच वर्ष ही कास्टनुसार सूट देण्यात आलेली आहे आणि ओबीसी या कास्टसाठी तीन वर्ष सूट देण्यात आलेली आहे, म्हणजे ओबीसी साठी तेहतीस वर्षापर्यंत आणि एस सी एस टी साठी पस्तीस वर्षापर्यंत तुम्हाला वयोमर्यादा राहील. तर मित्रांनो, या भरतीसाठी जी फी आकारण्यात आलेली आहे ती पाचशे रुपये राहील आणि जे S C S T caste आहेत किंवा ईबीसी जी ज्यांची कास्ट आहे अशा विद्यार्थ्यांसाठी दोनशे पन्नास रुपये ही फी आकारण्यात आलेली आहे. महत्वाच्या तारखा आता बघून घेऊ आपण. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या महिन्याच्या अठ्ठावीस तारखेच्या आत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची चूक कुठे होते तर ते शेवटला म्हणजे अठ्ठावीस तारीख दिली आहे, पंचवीस तारीख, सव्वीस तारीख किंवा पंचवीस तारखेनंतर फॉर्म भरण्यासाठी सुरुवात करतात. तर जास्त करून शेवटच्या आठ ते दहा दिवसामध्ये सर्व्हरचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो आणि सर्व्हरचा प्रॉब्लेम झाल्यामुळे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी खूप अडचणी येतात. तर मित्रांनो, ज्यांना या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्यांनी शक्यतो वीस तारखेच्या आतच या भरतीसाठी फॉर्म अप्लाय करून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून दिला जाईल. किंवा अजून काही अडचणी असतील या भरती संदर्भात जर काही तुमच्या मनामध्ये शंका असतील तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि सर्व भरतीची माहिती व्यवस्थितपणे समजावून घ्या. मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या Youtube चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश रहा, फिट रहा. जय हिंद.